माझा मुलगा आहे दोन वर्षाचा आणि त्याला फार चॉकलेट वगैरे आवडतं, पण म्हटलं बाजारातली चॉकलेट देण्यापेक्षा घरच्या घरी का नाही बनवायच्या आणि त्यासोबत ते तितकेच हेल्दी आणि आरोग्याला फायदे देणारेही असावेत. त्या त्या सो त्यासाठी मी तुम्हाला आज नवीन एक रेसिपी दाखवणार आहे homemade चॉकलेटची. अगदी सोपी, साधी, सिंपल आहे आणि त्याचसोबत ती तितकीच हेल्दी आणि आरोग्याला फायदेशीर आहे. आता इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स जे मी लिस्टमध्ये दिलेले आहे ते सगळे छान असे कमी गॅसवरती भाजून घेतले आणि मस्त थंड झाल्यानंतर मिक्सरला करून घेतले बारीक. आता यामध्ये तुम्ही मस्त चॉकलेट सिरप वगैरे मिक्स करा आणि तुम्ही डार्क चॉकलेटचा पण यूज करू शकता. आणि मी इथे मस्त चॉकलेट सिलिकॉनचं चॉकलेट ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळे से हे सगळे शरीरासाठी इतके फायद्याचे आहेत. यामध्ये सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहे आणि मगज बी आहे, भोपळ्याची बी आहे, त्यामुळे शरीराला उष्णताही मिळते आणि पचनशक्तीही बाळाची सुधारते. त्यामुळे यामध्ये कुठलाही हानिकारक असा पदार्थ नाही आहे, कारण बाहेरच्या चॉकलेटमध्ये तुम्हाला खूप सगळे पाम ऑइल आणि साखर मिळेल जी मुलांच्या हेल्थसाठी अजिबातच चांगली नाही आहे. त्यामुळे अशी घरच्या घरी छो मस्त अशी चॉकलेट बनवून खा बनवू शकता तुम्ही, इतके सुंदर बनतात. आणि तुम्ही इथे चॉकलेट सिरपऐवजी डार्क चॉकलेट पण यूज करू शकता. त्यामुळे मैत्रिणींनो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर नक्की व्हिजिट द्या. आणि ही रेसिपी मी डिटेलमध्ये अपलोड केलेली आहे यूट्यूबच्या मोठ्या ब्लॉग ब्लॉगमध्ये. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.